नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज चर्चा आहे ते मंगळाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा प्रभाव याविषयीची. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ऊर्जा, साहस, भूमी, उत्साह, धाडस, पराक्रम या सर्वांचा कारक असलेला हा मंगळ ग्रह आपली सध्याची सिंह राशी सोडून कन्या राशीमध्ये प्रवेश करत आहे. कन्या ही बुधाची रास आहे. मंगळ आणि बुध हे दोघेही एकमेकांचे शत्रुग्रह आहेत, परंतु मंगळ जेव्हा बुधाच्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा तो आपले निर्णय बौद्धिक दृष्ट्या घेत असतो आणि त्यामुळे मंगळ कन्या राशीमध्ये शुभ प्रभाव देताना देखील देखील दिसून येतो. मंगळ कन्या राशीत प्रवेश केल्यानंतर येथे त्याचा शनीशी समसप्तक योग होणार आहे. हा समसप्तक योग काही गोष्टीत शुभ तर काही गोष्टीत अशुभ असतो. म्हणजे शनी आणि मंगळ यांचा समसप्तक योग हा कार्यक्षेत्रामध्ये चुरस, उत्साह वाढवणारा असू शकतो, तर नात्यांवर त्याचा विपरीत परिणाम देखील होऊ शकतो. कन्या राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर हा मंगळ प्रत्येक राशीसाठी कसे फळ घेऊन येणार आहे याची आज येथे ज्योतिषीय चर्चा आहे. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. राशींच्या क्रमानुसार सर्वप्रथम मेष राशी. मेष राशीच्या जातकांसाठी मंगळ हा लग्नेश आणि अष्टमेश असतो आणि तो तुमच्यासाठी षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. येथे पापग्रह कार्यक्षेत्रासाठी शुभ परिणामदायी असू शकतो. मंगळ हा बुधाच्या शत्रुराशीमध्ये बलवान होत असतो, त्यामुळे व्यापार आणि नोकरी यासारख्या ठिकाणी मंगळाचे तुम्हाला सहाय्य मिळताना दिसत आहे. तुम्ही तुमच्या कामावर तुटून पडणार आहात. तसेच जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मंगळाचे हे गोचर भ्रमण अत्यंत उत्तम असेच आहे. त्यांच्या चुरशीत वाढ होणार आहे आणि ते उत्साहाने काम करताना दिसत आहेत. स्वास्थ्यविषयक विचार करता मात्र मंगळाचे हे गोचरचे भ्रमण स्वास्थ्यविषयक चिंता निर्माण करू शकते. ज्यांना उष्णतेचे आधीपासून विकार आहेत त्यांनी आपले स्वास्थ्य या कालखंडात सांभाळले पाहिजे. त्याचबरोबर कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा वाढताना दिसत आहे, परंतु अंतिमतः त्यात तुमचा विजय देखील होणार आहे. या काळात सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही कोणालाही पैसे शक्यतो उधार देऊ नये. घरामधील वरिष्ठांचा सल्ला हा तुम्हाला उपयोगी पडताना दिसत आहे आणि आर्थिकरित्या सुद्धा हा कालखंड सावधानता बाळगण्याचा कालखंड असणार आहे. आणि तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्ही तुमच्या सहकारीशी सौहार्दपणे व्यवहार करणे हे अपेक्षित असणार आहे. तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड ही मिळणार आहे.
परंतु त्याचबरोबर तुम्ही तुमच्या स्वभावावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे, कारण या कालखंडात तुमचा स्वभाव उग्र बनण्याची शक्यता ही सुद्धा दिसून येत आहे. कारण मेष राशीला सध्या साडेसातीचा पहिला टप्पा चालू आहे. मेष राशीच्या जातकांनी कोणतेही निर्णय घाईगडबडीत घेऊ नये आणि मंगळाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी हनुमानाची आराधना नित्य करणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी मंगळ हा ग्रह व्ययेश आणि सप्तमेश आहे आणि तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव विद्या, संतती, भावना, त्याचबरोबर गुंतवणुकीचा म्हणजे साधारणतः शेअर मार्केट संबंधी जी कामे आहेत त्या भावावर हा प्रभाव टाकत असतो. विद्यार्थ्यांची प्रतिमा या कालखंडात उंचावलेली दिसून येणार आहे, कारण पंचम भाव हा शिक्षणाचा सुद्धा भाव आहे. विद्यार्थी वर्गासाठी आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. एकाग्रतेने केलेले काम तुम्हाला यशाकडे घेऊन जाताना दिसत आहे. प्रेमी जीवन सुद्धा ठीकठाक असलेले दिसून येते, परंतु प्रेमी जीवनात उच्छृंखलता ही त्यांनी टाळलीच पाहिजे. संततीसाठी हा कालखंड चांगला आहे, परंतु ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी मात्र आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे गरजेचे आहे, कारण या मंगळावर शनीची दृष्टी असणार आहे आणि शनीची दृष्टी ही अशुभ फलदायी असते. कोणत्याही प्रकारची जोखीम स्वीकारू नये. त्याचबरोबर तुमचे स्वास्थ्य हे ऊर्जावान बनण्यास हा मंगळ तुम्हाला मदत करणार आहे. ज्यांना पचनासंबंधीचे विकार आहेत त्यांनी स्वतःच्या आहारावर या कालखंडात नियंत्रण ठेवावे आणि कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या कामाचा ताण हा मंगळ वाढवणार आहे आणि वाहनसुद्धा तुम्ही या कालखंडात जपून चालवणे हे अपेक्षित आहे. कोणत्याही प्रकारचे कामाचा अतिरेक हा तुम्ही टाळलेलाच बरा. आणि वृषभ राशीच्या जातकांनी सुद्धा प्रत्येक मंगळवारी श्री हनुमानाची आराधना ही केल्यास त्यांना मंगळाचे हे उचित परिणाम मिळण्यास ही मदत मिळणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी हा मंगळ लाभेश आणि षष्ठेश आहे आणि तो चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. चतुर्थ भाव हा मातृसौख्याचा, कुटुंबाचा, वास्तूचा भाव आहे. येथे तुम्ही उत्साही बनताना दिसत आहात, परंतु मंगळ हा येथे दिग्बलविहीन असतो, त्यामुळे वास्तुसौख्यात काही कुरबुरी होण्याची शक्यता ही सुद्धा दिसून येते. घरामध्ये पूर्वीपासून जर काही विवाद असतील तर त्यामध्ये वाढ होताना दिसत आहे, परंतु स्था स्थावर प्रॉपर्टी जर तुम्ही खरेदी करणार असाल तर त्यासाठी मात्र मंगळाचे हे गोचर भ्रमण तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. परंतु गुंतवणूक करताना सावधानता सुद्धा बाळगणे तितकेच महत्त्वाचे आहे. जर तुम्ही वाहन ख खरेदी करत असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे, परंतु विवादित वास्तू किंवा वाहन खरेदी करण्याकडे तुमचा कल हा नसावा. त्याचबरोबर जर तुम्ही गृह सजावटीचे काम हाती घेणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. आणि हा मंगळ मातृस्वास्थ्याची चिंता ही निर्माण करताना दिसत आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या आईच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि त्याचबरोबर मिथुन राशीच्या जातकांनी आपले मानसिक स्वास्थ्य हे सांभाळणे सुद्धा गरजेचे असणार आहे. लाभेशाचे चतुर्थ भावातून होणारे गोचर हे लाभयोग येतील, परंतु त्याचबरोबर खर्च सुद्धा वाढताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही चुरशीने काम करताना दिसत आहात. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या जातकांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. मिथुन राशीच्या जातकांनी या कालखंडात कुणावरही चटकन विश्वास मात्र ठेवू नये आणि वाहन हे तुम्ही जपून चालवले पाहिजे. आणि मंगळाचे शुभ परिणाम मिळवण्यासाठी प्रत्येक मंगळवारी तुम्ही मारुतीचे दर्शन घ्या किंवा किमान मंगळवारी तरी हनुमान चालीसा स्तोत्राचे पठण करा. त्याचबरोबर मंगळवारी चणे आणि फुटाणे यांचे दानसुद्धा तुम्ही हनुमानाच्या मंदिरात करू शकता. त्यायोगे सुद्धा मंगळाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी मंगळ हा दशमेश आणि पंचमेश असून तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. तृतीय भाव हा पराक्रमाचा, प्रवासाचा, छोट्या भावंडांचा भाव आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी मंगळ हा कारक असतो. तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळताना दिसत आहे. तुमचा आत्मविश्वास हा या कालखंडात वृद्धिंगत होताना दिसत आहे. तुमचे मनोरथ हे सुद्धा सफल होताना दिसत आहेत. नवीन प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता या कालखंडात दिसून येत आहे. तुम्हाला तुमच्या भाग्य भावंडांचे सहाय्य आणि सौख्य सुद्धा लाभताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये हा मंगळ तुम्हाला चुरशीने काम करण्यास भाग पडणार आहे, परंतु त्याचबरोबर सतर्कता सुद्धा ही तुम्ही बाळगली पाहिजे. नोकरी आणि व्यापार अशा दोन्ही क्षेत्रामध्ये हा मंगळ अनुकूलता निर्माण करत आहे. लाभाचे नवीन स्रोत तुम्हाला सापडताना दिसत आहे. उत्साहाने तुम्ही कामाला सुरुवात करणार आहात आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा मंगळ तुमच्यासाठी लाभकारी असणार आहे. लाभाचे नवीन योग हे तुम्हाला दिसून येत आहेत, परंतु त्याचबरोबर खर्चही वाढू शकतो. त्यामुळे अनावश्यक खर्चापासून तुम्ही सावधान राहिले पाहिजे आणि वाहन सुद्धा तुम्ही जपून चालवणे हे अपेक्षित असणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि कर्क राशीच्या जातकांचे स्वास्थ्य सुद्धा चांगले असलेले दिसून येत आहे. कर्क राशीच्या जातकांनी पैसे कोणालाही या कालखंडात उधार देणे हे टाळले पाहिजे आणि मंगळवारी लाल वस्तूंचे दान श्री मारुतीच्या मंदिरात करणे तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. जे मिलिटरी, पोलीस भरतीसाठी तयारीत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे.
तर सिंह राशीच्या जातकांसाठी मंगळा मंगळ हा भाग्येश आणि चतुर्थेश आहे आणि तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. द्वितीय भाव हा पैतृक संपत्तीचा आणि तुमच्या कुटुंबाचा भाव आहे. भाग्यपतीचे द्वितीय भावातून म्हणजे धनभावातून गोचर ही एक अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती आर्थिकदृष्ट्या तुमच्यासाठी निर्माण होत आहे. धनागमन आणि धनसंचय अशा दोन्ही गोष्टी तुमच्या हातून होताना दिसत आहे. तुमच्या आर्थिक योजना ह्या सफल बनताना दिसत आहे. परिवारात सुद्धा सुखद वातावरण असणार आहे. परंतु जर परिवारात पूर्वीपासून काही वितंडवाद असतील तर त्यात मात्र वाढ होण्याची शक्यता आहे, कारण या मंगळावर शनीची दृष्टी असणार आहे. तुमच्या जबाबदाऱ्या या तुम्ही घरात आणि कार्यक्षेत्रात दोन्ही ठिकाणी नीटपणे पार पाडू शकाल अशी स्थिती ही निर्माण होत आहे. परंतु त्याचबरोबर तुम्ही तुमच्या वाणीवर नियंत्रण सुद्धा ठेवले पाहिजे. या कालखंडात तुम्ही तुमची वाणी कठोर बनणार नाही याकडे लक्ष पुरवले पाहिजे. विचारपूर्वक आणि संयमित बोलणे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे आणि तुमची तुम्ही केलेली गुंतवणूक ही सुद्धा तुम्हाला लाभप्रद सिद्ध होणार होताना दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. अभ्यासात तुमचे मन हे लागणार आहे आणि स्वास्थ्यविषयक विचार करता जे मसालेदार भोजन खाण्याच्या प्रवृत्तीचे जातक आहेत त्यांनी मात्र स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. प्रेमीजनांसाठी उतावीळपणा हा घातक ठरू शकतो याची त्यांनी खबरदारी घेणे हे गरजेचे असणार आहे. सिंह राशीच्या जातकांना हा मंगळ भाग्याची जोड मिळवून देणार आहे. तुमची कामे या कालखंडात मार्गी लागू शकतात, परंतु तुम्ही सुद्धा वाहन हे जपून चालवले पाहिजे आणि कामाचे नियोजन करणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. मंगळवारी हनुमानाची उपासना तुम्हाला लाभप्रद ठरताना दिसत आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी मंगळाचे हे गोचर भ्रमण तुमच्या राशीवरच म्हणजे लग्नेशावरून होत आहे आणि कन्या राशीसाठी हा मंगळ अष्टमेश आणि तृतीयेश आहे. मंगळ हा कन्या राशीच्या जातकांसाठी कारक ग्रह असा नसतो आणि अष्टमेशाचे लग्नात स्थानावरून भ्रमण हे तुमच्या आरोग्यविषयक चिंता निर्माण करू शकते, परंतु कार्यक्षेत्रात मात्र हा मंगळ तुम्हाला सफलता प्रदान करू देऊ शकतो. तुमचा उत्साह या कालखंडात वाढताना दिसून येत आहे. तुमच्या कामाची सुद्धा प्रशंसा होताना दिसत आहे. तुमच्या कामामध्ये एक प्रकारची सक्रियता येणार आहे. तुम्हाला नवीन कामे मिळण्याची शक्यता हे सुद्धा हा मंगळ तुमच्यासाठी संधी निर्माण करताना दिसत आहेत. मात्र कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही तुमच्या सहकर्मींशी सलोख्याने वागणे हे क्रमप्राप्त असणार आहे. त्यासाठी व्यर्थ बोलणे हे तुम्ही टाळलेले बरे आणि आपल्या वाणीवर सुद्धा नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड ठीकठाक असलेला दिसून येत आहे. धनसंचय होईल, परंतु जर तुम्ही गुंतवणूक करणार असाल तर त्यात सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. आणि स्वास्थ्यविषयक विचार करता स्वास्थ्याची काळजी घेणे तुमच्यासाठी हे गरजेचे असणार आहे, कारण अष्टम भावाचा स्वामी हा लग्नी गोचर करत आहे. वाहन हे सुद्धा तुम्ही या कालखंडात जपून चालवले पाहिजे. कोणत्याही प्रकारे स्वतःला दुखापत होणार नाही याची काळजी घेणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. परिवारामध्ये तुमचा वेळ हा सुखदरित्या व्यतीत होताना दिसत आहे आणि कन्या राशीच्या जातकांनी सुद्धा मंगळाचे अशुभत्व कमी होण्यासाठी आणि त्याचे सुकर परिणाम मिळवण्यासाठी प्रत्येक मंगळवारी हनुमान चालिसा स्तोत्राचे नित्य पठण करावे, आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावे आणि मंगळवारी लाल वस्तूंचे दान जसे की फुटाणे, त्याचबरोबर गूळ, मसुराची डाळ याचे दान तुम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये मंगळवारी केल्यास मंगळाचे अशुभत्व कमी होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे, परंतु कोणत्याही प्रकारच्या ओव्हर कॉन्फिडन्सपासून कन्या राशीच्या जातकांनी स्वतःचा बचाव करणे हे गरजेचे असणार आहे आणि कोणतेही निर्णय तुम्ही घाई गडबडीत घेऊ नये. घाई गडबडीत घेतलेले निर्णय हे काही वेळा चुकीचा ठरण्याची सुद्धा शक्यताही दिसून येत आहे. सर्वच राशीच्या जातकांनी मंगळाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी या कालखंडात मंगळाचा जर बीजमंत्रांचा जप केला तर तो तुमच्यासाठी हितावह असा असणार आहे. मंगळाचा बीजमंत्र हा ओम क्राम क्रीम क्रौम स भौमाय नमः असा आहे. याचा जप नित्य आणि संकल्पपूर्वक केल्यास तुमचे मनोरथ सिद्धीस जाण्यास हा मंगळ तुम्हाला सहाय्यकारी ठरणार आहे. अशा रीतीने आज आपण मंगळाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आज पहिला भाग पाहिला. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा पाहणार आहोत. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.